आणि आता मी इथं सभागृह नेता आहे ना, दोघंही शिंदे आहोत. योगायोग आहे.
शिंदेशाही.
इकडे देवेंद्रजी आहेत, इकडे अजितदादा आहेत. आपली लोकशाही.
लोकशाही शिंदेशाही सारखी चालू.
खरं म्हणजे रामभाऊ हे सर्वांचेच लाडके भाऊ आहेत. त्यांच्या नावात देखील आपण म्हणालात राम आहे, त्यामुळे ते रामासारखे न्यायप्रिय असतील, न्याय देणारे असतील, अशा प्रकारचा विश्वास देखील या ठिकाणी व्यक्त करतो. सत्ताधारी असो किंवा विरोधक, कुणावरही रामभाऊ अन्याय करणार नाहीत, कारण त्यांचा स्वभावच नाही. सगळ्यांना सोबत घेऊन चालण्याचा, सर्वांना संधी देण्याचं, काही कटू प्रसंग आले तर ते अगदी हसत खेळत.